नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, बहुविधी स्क्लेरोसिस हे अपंगत्व आहे. ही दुर्मिळ स्थिती कोणत्या वयातील युवामध्ये येते? पर्याय आहेत एक वीस ते चाळीस वर्ष, दोन अठरा ते वीस वर्ष, तीन वीस ते तीस वर्ष की चार अठरा ते पंचवीस वर्ष. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक वीस ते चाळीस वर्ष. पुढील पी वाय क्यू, ऑस्ट्रेलियामधील एस ओ एस चिल्ड्रन्स विलेजचे संस्थापक कोण आहेत? पर्याय आहेत एक मदर टेरेसा, दोन हर्मन गेमनर, तीन हर्मन हेस, चार मार्गरेट मिशेल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन हर्मन ग्मेनर. पुढील पी वाय क्यू, अपंग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळामध्ये किती प्रकारच्या अपंगत्वाची सूची आहे? पर्याय आहेत एक अठरा प्रकारचे अपंगत्व, दोन सात प्रकारचे अपंगत्व, तीन एकवीस प्रकारचे अपंगत्व, चार सोळा प्रकारचे अपंगत्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एकवीस प्रकारचे अपंगत्व. पुढील पी वाय क्यू, शहरी दारिद्रता विशेषतः झोपडपट्टीवासियांच्या आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी प्राथमिक आरोग्य सेवा शासनाच्या खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध आहेत? पर्याय आहेत एक एन यू एच एम, दोन एन आर एच एम, तीन एन आर एल एम, चार जननी सुरक्षा योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक एन यू एच एम. पुढील पी वाय क्यू, भारतातील social work education S W E कोणत्या वर्षी सुरू झाले? पर्याय आहेत एक एकोणीसशे छत्तीस, दोन एकोणीसशे सत्तेचाळीस, तीन एकोणीसशे सव्वीस, चार एकोणीसशे चाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक एकोणीसशे छत्तीस. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.